नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्रोशुअर प्रोडक्ट्सच्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मनुष्यचलित टोकन यंत्राविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. यामध्ये फिरक्या कशा बदलायच्या, त्यानंतर वेगवेगळ्या पिकाच्या हिशोबाने अंतर कसे बदलायचे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता, यामध्ये हे टोकन यंत्रातलं कमीत कमी अंतर हे 5 इंच आहे. जास्तीत जास्त हे अंतर आपल्याला 1.5 फुटापर्यंत वाढवता येतं. तर या अंतरामुळे आपलं जसं सोयाबीन असेल, तूर असेल, कपाशी असेल किंवा मक्का, भुईमुंग इत्यादी पिकासाठी हे उपयोगी आहे. यामध्ये वेगवेगळ्या पिकाच्या हिशोबाने वेगवेगळे अंतर आपल्याला ॲडजस्ट करायचं असते. त्यामध्ये आपण ही जी प्लेट आहे ह्या खोलून त्याची ॲडजस्टमेंट करू शकतो. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अंतराच्या हिशोबाने वेगवेगळ्या प्लेट्स दिलेल्या आहेत. या प्लेटमध्ये तुम्ही जर आपल्याला अंतर वाढवायचं असेल तर जास्त रुंदीची प्लेट दिली आहे ती वापर करू शकतो. त्याच्याहीपेक्षा आपल्याला अंतर जास्त वाढवायचं असेल तर ही अजून यापेक्षा अधिक लांब प्लेट दिली आहे ती आपण वापर करू शकतो. किंवा आपल्याला अंतर कमी करायचं असेल तर कमी रुंदीची एक पट्टी दिली आहे ती पण आपण याच्यामध्ये वापर करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये बियाचा अपव्यय हा कमी होतो. बी कमी प्रमाणात लागून जास्तीत जास्त उत्पादन आपण यातून घेणे शक्य आहे. तसेच हे चालवण्यासाठी अति सोपे आहे. ॲग्रोशुअर प्रोडक्ट्सचे हे टोकन यंत्र म्हणजे एक संद पेरणी, बियाणांचा कमी वापर आणि जलद काम असं त्रिसूत्री याच्यामध्ये आपण दिलेलं आहे. मागे ही ड्रम सिस्टीम दिली आहे. या मागे ड्रम सिस्टीममुळे काय की जे बी पडल्यावरती त्याच्यावरती माती झाकायची असते त्यासाठी ती ड्रम सिस्टीम दिली आहे. त्यामध्ये तुम्हाला जर वजन टाकायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये माती किंवा रेती तेही सुद्धा भरून ठेवू शकता. त्याच्यानंतर उंचीनुसार ॲडजस्टमेंट सहज शक्य आहे. याच्यामध्ये मनुष्याच्या उंचीनुसार तुम्ही त्याला खालीवर करता येतं. त्यानंतर याच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे स्पेअर पार्टसुद्धा उपलब्ध आहेत. या स्पेअर पार्टमुळे जे आहे तुमचं की वेळेवर जर तुम्हाला काही गरज पडली तर वेगवेगळ्या प्लेट्स तुम्ही याचा वापर करू शकता. इथे स्प्रिंग सिस्टीमसुद्धा दिलेली आहे. या स्प्रिंग सिस्टीममुळे ते उसळण्याचा जो प्रकार आहे तो कमी होतो. तर असे बहुउपयोगी जर हे पेरणी यंत्र जर आपल्याला शेतकरी बंधूंनो खरेदी करायचे असेल तर ॲग्रोशुअर प्रोडक्ट्सच्या खालील दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा. धन्यवाद.